तर आज मी तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन कसलं, तर आता पुढे रमजानचा सीझन आहे, रमजान ईद येते, त्यासाठी तुम्ही जर अजून पण तुमची पर्चेसिंग केली नसेल, तुम्ही सूटमध्ये सुद्धा रेडीमेड असेल किंवा अनस्टिच असेल त्यामध्ये जर तुम्ही सूटची पर्चेसिंग केली नसेल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास होणार आहे. आणि तुम्ही या व्हिडिओमधले जितके पण सॅम्पल तुम्हाला बघायला मिळणार आहे, तर व्हरायटी तुमच्या समोर आहे. पूर्ण जरकनमध्ये सुद्धा जर पाहिजे असेल तर जरकनमध्ये सुद्धा तुम्हाला इथे व्हरायटी बघायला मिळते मित्रांनो. तर व्हरायटी तुम्ही बघू शकता, पूर्ण ओरिजिनल मिरर वर्क किंवा तुम्हाला थ्रेड वर्क सोबत तुम्हाला हा कॉन्सेप्ट इथे बघायला मिळणार आहे. प्युअर कॉटन मध्ये सुद्धा तुम्हाला सूट इथे भेटून जाणार आहे मित्रांनो. कलर डिझाईन, अनगिनत कलर डिझाईन तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात. जसे तुम्ही एकच डिझाईन मध्ये पॅटर्न मध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता, पूर्ण थ्रेड वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे, प्लस स्टोन वर्कचं सुद्धा काम इथे बघायला मिळणार मित्रांनो. रेडीमेड मध्ये सुद्धा तुम्हाला XXXL, 4XL, 5XL पर्यंतची सायझेस इथे अवेलेबल होऊन जातात. आणि तुम्हाला पूर्ण नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती मित्रांनो. तर आज मी तुमच्यासाठी पुन्हा खास व्हरायटी घेऊन आलेले आहे. तर मी दरवेळेस तुम्हाला प्रत्येक काउंटरची व्हरायटी दाखवत असते, नवीन नवीन काउंटरचे जे जे पण व्हरायटी आलेले असतात ते सर्व तुम्हाला दाखवत असते. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी जरा काहीतरी वेगळा विचार केला की आज आपण काहीतरी वेगळं दाखवलं पाहिजे आपल्या व्ह्युअर्सला. तर आज मी तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन कसलं, तर आता पुढे रमजानचा सीझन आहे, रमजान ईद येते, त्यासाठी तुम्ही जर अजून पण तुमची पर्चेसिंग केली नसेल, तुम्ही सूटमध्ये सुद्धा रेडीमेड असेल किंवा अनस्टिच असेल त्यामध्ये जर तुम्ही सूटची पर्चेसिंग केली नसेल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास होणार आहे. आणि तुम्ही या व्हिडिओमधले जितके पण सॅम्पल तुम्हाला बघायला मिळणार आहे किंवा तुम्हाला जर ऑर्डर प्लेस करायचं असेल तर तुम्ही घरी बसल्या बसल्याही तुम्हाला ऑर्डर मिळून जाणार आहे मित्रांनो. अजून पण तुमच्याकडे वेळ आहे, वेळेच्या अगोदर तुम्ही जर पर्चेसिंग केली तर चांगलं असेल. नंतर मग एनी टाइम टायमिंग वरती जर तुम्ही कलेक्शन शोधत असाल तर तुम्हाला कुठेही कलेक्शन नाही मिळणार मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर आज आपण आलेलो थेट गोडाऊन मध्ये. तर तुम्हाला पूर्ण व्हरायटी इथे बघायला भेटत असेल की पूर्ण तुम्हाला सूटच सूट, सूटचा जसं समुद्र असतो ना त्या टाईपची व्हरायटी तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर व्हरायटी तुमच्या समोर आहे. पूर्ण जरकनमध्ये सुद्धा जर पाहिजे असेल तर जरकनमध्ये सुद्धा तुम्हाला इथे व्हरायटी बघायला मिळते मित्रांनो. तर व्हरायटी तुम्ही बघू शकता, पूर्ण ओरिजिनल मिरर वर्क किंवा तुम्हाला थ्रेड वर्क सोबत तुम्हाला हा कॉन्सेप्ट इथे बघायला मिळणार आहे. आणि यात स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर तुम्हाला पूर्ण 190 रुपीज पासून स्टार्टिंग होऊन जाते. विथ दुपट्टे सोबत तुम्हाला हे सर्व कलेक्शन भेटून जाणार आहे मित्रांनो. आणि 2.5 प्लस दुपट्टा, पूर्ण ओरिजिनल मिरर वर्क सिक्वेन्स सोबत तुम्हाला हे सर्व व्हरायटी इथे बघायला मिळणार मित्रांनो. व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीची व्हरायटी आहे. सर्वांकडे तुम्हाला कॉटन मध्ये, प्युअर कॉटन मध्ये सुद्धा तुम्हाला सूट इथे अवेलेबल होऊन जातात. तुम्ही इथे बघू शकता सूटची सुद्धा व्हरायटी एकदम छान आणि सुंदर कलर मध्ये तुम्हाला सुद्धा सूट प्युअर कॉटन मध्ये सुद्धा तुम्हाला सूट इथे भेटून जाणार आहे मित्रांनो. कलर डिझाईन, अनगिनत कलर डिझाईन तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात. जसे तुम्ही एकच डिझाईन मध्ये पॅटर्न मध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता. पूर्ण गोडाऊन तुम्हाला पूर्ण तुम्हाला सूटच दिसणार आहे मित्रांनो. रेडीमेड कॉन्सेप्ट सुद्धा जर तुम्हाला पाहिजे असेल तर रेडीमेड कॉन्सेप्ट वरती सुद्धा तुम्हाला व्हिडिओ इथे मिळणार आहे. Ajit Zone readymade concept वरती तुम्हाला पूर्ण ऑल व्हिडिओज बघायला मिळणार आहे मित्रांनो. इथे बघू शकता पूर्ण थ्रेड वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे, प्लस स्टोन वर्कचं सुद्धा काम इथे बघायला मिळणार मित्रांनो. कलर चार्ट तुम्हाला सर्व याच्यात वेगवेगळ्या colour chart, light colour chart पाहिजे असेल, डार्क कलर चार्ट पाहिजे असेल तेही तुम्हाला भेटून जाणार आहे. या पहिलेचा बंच मी तुम्हाला दाखवला डार्क कलर मध्ये, तुम्ही इथे लाईट कलर बघू शकता. डिझाईन तुमच्या समोर आहे मित्रांनो. किती छान डिझाईन मध्ये तुम्हाला पॅकेजिंग सोबत तुम्हाला हे अशा टाईपची व्हरायटी बघायला मिळणार आहे. लखनवी मध्ये पाहिजे असेल, प्युअर कॉटन मध्ये पाहिजे असेल, सर्व प्रकारची क्वालिटी तुम्हाला Ajit Zone provide करून देते फक्त एका होलसेल रेटमध्ये मित्रांनो. व्हरायटी तुमच्या समोर आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही आता अंदाजा लावू शकता की आम्ही एका व्हिडिओमध्ये 4 ते 5 सॅम्पल का दाखवतो. अनगिनत व्हरायटी आहे मित्रांनो, म्हणून एका व्हिडिओमध्ये सॅम्पल दाखवणं पॉसिबल नसतं. त्यासाठी तुमच्याकडे जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे लाईव्ह स्क्रीनवरती, त्यावरती तुम्ही कलेक्शन बघू शकता आणि घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. जसं हा पूर्ण प्लेन सूट आहे, त्यावरती तुम्हाला बांधणीचा दुपट्टा इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. त्यावरती सुद्धा तुम्ही बघू शकता जरी वर्क तुम्हाला इथे बघायला मिळते. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता फिरोजगी डायमंडचं तुम्हाला वर्क इथे बघायला मिळणार आहे. कलर चार्ट तुम्ही बघू शकता, एक तुम्हाला नेव्ही ब्लू कलर येणार आहे, वाईन कलर आहे, बॉटल ग्रीन कलर येणार आहे, मेरून कलर येणार आहे. ते या टाईपचे कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला सर्व कलर्स इथे अवेलेबल होऊन जातात. रेडीमेड मध्ये सुद्धा तुम्हाला XXXL, 4XL, 5XL पर्यंतची सायझेस इथे अवेलेबल होऊन जातात. आणि तुम्हाला पूर्ण बंच टू बंच घ्यायचा असेल तर तुम्ही स्वतःही इथे बघू शकता. बंच टू बंच जर तुम्हाला लॉटमध्ये माल पण पाहिजे असेल तर तोही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे, एकदम प्युअर क्वालिटी. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. या टाईपची व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता मित्रांनो. तर व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारची व्हरायटी आहे. आणि तुम्हाला मी जवळनं दाखवते, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने पूर्ण थ्रेड वर्क केलेले, लाईट कलर मध्ये डार्क पॅटर्न मध्ये तुम्हाला थ्रेड वर्क इथे बघायला मिळणार आहे. हा झाला पूर्ण सूट, म्हणजे कुर्ती जसे असते ना कुर्ता, त्याची ही डिझाईन आहे. त्यानंतर मी तुम्हाला पॅन्टची डिझाईन दाखवते. पॅन्टची ही तुम्ही डिझाईन बघू शकता, किती छान पद्धतीने तुम्हाला डिझाईन इथे बघायला भेटते. आणि त्यानंतर याचा मी तुम्हाला दुपट्टा दाखवते मित्रांनो, प्युअर सॉफ्ट कॉटन मध्ये तुम्ही दुपट्टाही बघू शकता. आणि जी फिलिंग आहे, तुम्ही स्वतः इथे येऊन जेव्हा पर्चेसिंग करतात ना तेव्हा तुम्हाला कपड्याची फिलिंग समजते मित्रांनो. आणि जर तुम्हाला येण्याचा वेळ नसेल तर जी आपली ऑनलाईन टीम, एक्झिक्युटिव्ह टीम आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन सोबत स्वतःचा बिझनेसही स्टार्ट करू शकता. आणि जर बिझनेस स्टार्ट नसेल करायचा, ऑलरेडी बिझनेस आहे, तर त्यानंतर त्यात ग्रोथ कशी करावी किंवा जर या टाईपची व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्या कशी ऑर्डर करू शकता, तर ही सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला आमची ऑनलाईन टीम देते मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता पूर्ण जर तुम्हाला लॉटमध्ये सुद्धा माल पाहिजे असेल तोही तुम्हाला सूटचा माल सुद्धाही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे मित्रांनो. तर ही व्हरायटी, हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं मला नक्की या व्हिडिओमध्ये कळवा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. Thank you so much मित्रांनो.